जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आपण सध्या पावनभूमी शिवछत्रपतींची जन्मभूमी शिवनेरी किल्ला यावर आपण आलेलो आहोत आणि आलोत आणि नेमकाच पाऊस चालू झालेला आहे, पण तरी आम्ही थांबलेलो नाही. ह्या जुन्या पायऱ्या आहेत आणि हे आम्ही चालत आहोत त्या नवीन पायऱ्या आहेत. चला तर मग हे किल्ल्याचे प्रवेशद्वार पडझड झालेली आहे, पण बऱ्यापैकी आहे. ही कमानी मस्जिद आहे या ठिकाणी. त्या काळी जे कोणी मुस्लिम मावळे असतील त्यांच्यासाठी नमाज पढण्यासाठी हे कमानी मस्जिद शिवनेरी किल्ल्यावर. आणि हे जे दिसतंय आता त्या ठिकाणी शिवछत्रपतींचे जन्मस्थान आहे या ठिकाणी. चला तर मग आपण शिवछत्रपती यांचे दर्शन घेऊया, मुजरा करूया. हा बघा तो परिसर किती मस्त वाटतंय. त्या काळी काय याचा रुबाब असेल ना. आता शिवरायांना मानाचा मुजरा, शिवरायांची आतमध्ये मूर्ती. आणि आता तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा बालपणीचा पाळणा दाखवतो. आणि आपण आता वर जाणार आहोत. वर आलो आपण, वर पण चला आता खाली जाऊया. हे त्या काळचे वाडे असतील, सगळे पडझड झालेली आहे. आणि हे जे आहे तर त्या काळचं बाथरूम आहे असं सांगतात. बघा हे बाथरूम.